शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचार शृंखलेतील बहुजनांचे महापुरुष महामाता या सर्वांना मी त्यांच्या विचाराला त्यागाला वंदन करतो. आजच्या या प्रचार सभेचे, मोर्चा आंदोलन प्रचार सभेचे अध्यक्ष आणि कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे अध्यक्ष पॅन्थर भाई आनंद नवसागरे साहेब यांना जयभीम करतो आणि आपणा सर्वांना उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधू सर्वांना मी आपल्या उपस्थितीबद्दल जयभीम करतो, मानाचा जयभीम करतो. आजची जी सभा आहे ही सभा आनंदराव साहेबांना मी सांगितलं की आपल्याला मोर्चाचं जे आवाहन करायचं आहे त्या आव्हानाच्या निमित्ताने ही कल्याण डोंबिवलीच्या वतीने सभा लागली पाहिजे. त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला आणि ही मिटिंग लावलेली आहे. तर खरोखर त्यांचं सगळ्यात प्रथम अभिनंदन करणं हे माझं कर्तव्य आहे. त्याने गेले 15-20 वर्ष पॅन्थरचं काम करत असताना आणि सगळ्यांनीच रिस्पॉन्स दिला, पण काही गळाले, काही येऊ शकले नाही. कदाचित त्यांचे इतर त्यांनाही आपल्याला नाव ठेवायचं नाही, ते आपलेच आहेत आणि आपल्यासोबत ते पुन्हा काम बघून आता जोडणार आहे आणि हे काम आपणास सगळ्यांना करायचं आहे. आणि आता ठाणे जिल्हा जिवंत झालेला आहे, खऱ्या अर्थाने जिवंत झालेला आहे. जी मरगळ आहे ती मरगळ झटकली गेलेली आहे आणि कार्यान्वित झालेला आहे. ज्याला आपण गाडी पटरीवर म्हणतो ती आता रिपब्लिकन सेनेची ठाणे जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी काम थांबलेलं होतं, पदाधिकारी होते, छोट्या मोठ्या पद्धतीने आपलं काम करत होतं, पण त्यातल्या त्यात कल्याण डोंबिवलीचं काम थोडंसं त्यांच्यापेक्षा उच्च दर्जाचं होतं, कारण त्यांचं नेतृत्व डॅशिंग आहे. या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर करू इच्छितो की मी 23 तारखेच्या सभेमध्ये कल्याण डोंबिवलीच्या अध्यक्षांच्या या कार्याच्याबद्दल मी माहिती दिली, चांगलं कार्य आहे, परंतु हे सांगितलं की साहेब वस्तुस्थिती सांगतो की कल्याणमधून 20 लोक येतील, म्हणजे टोटल 30 येतील, कारण ग्रामीणचे 10 आणि हे 20 असे मी धरले होते, कारण माझ्याकडे कार्यकारिणीची नावं होती, त्या नावाप्रमाणे मी बोललो. पण आनंद नवसागरे यांची एवढी कॅपॅसिटी आहे की त्यांनी जर धमक खऱ्या अर्थाने मेहनत घेऊन जर केली, माझा सपोर्ट असेल, माझाही सहकार्य असेल, 250-300 लोक या डोंबिवलीमधून निघू शकतात. एकट्या डोंबिवलीमधून. कल्याण वेगळं आहे, कल्याण याच्यासाठी वेगळं आहे की काऊतकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, दामू काऊतकर जे कल्याणचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा मनावर घेतलं आणि आमच्या आनंद नवसागरे यांचे जे हात आहेत मजबूत करायचा प्रयत्न केला तर आपल्याकडून सुद्धा 100-150 लोक आल्याशिवाय राहणार. या कल्याण डोंबिवलीमधूनच जवळजवळ 400-450 लोक आल्याशिवाय राहणार नाही. मी अख्खा ठाणे जिल्ह्याचं साहेबांकडे 450 लोकांचा आवाज दिला होता.
परंतु आज माझी जी काही मानसिकता आहे, जी काही भावना आहे, चेंज झालेली आहे, बदललेली आहे. कारण काम एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे तर आमच्या जिल्हा अध्यक्षा ज्या काही आहेत महिला आघाडीच्या अलकाताई यांनी तर पायाला 24 तारखेपासूनच भिंगरी बांधलेली आहे आणि सर्वत्र त्या फिरत आहेत, प्रचार करत आहेत. माझा त्यांनी जीव खाल्ला. मला बोलले की मला पत्रकं पाहिजे, मला पत्रकं पाहिजे. माझ्याकडून वेळेवर त्यांना पत्रकं जाऊ शकले नाही. मी त्यांना डिझाईन दिली, त्यांच्या मेहनतीने त्यांनी स्वतः बनवली, तयार केली आणि काम चालू केलं. आणि त्यांना साथ आणि त्यांना जोड जी मिळते या उल्हासनगरमधून, ते जे ठाणे जिल्ह्याचे विधी सल्लागार म्हणजे कायदेशीर सल्लागार आहे जिल्ह्याचे, जिल्हा कमिटीचे, ते ॲडव्होकेट महेंद्रजी निकम सर, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने त्यांचा राग असतो मनामध्ये, काय राग असतो की मला बोलवलं पाहिजे, असे कार्यकर्ते पाहिजे. बोलवण्यासाठी त्यांना जर बोलवलं नाही, कॉल नाही केलं, कुठल्या कार्यक्रमाला ते वेळ देतात, बोलवलं नाही तर त्यांना वाईट वाटतं, राग येतो. बऱ्याच कार्यकर्त्यांना बोलवलं नाही तर बरं वाटतं की नाही बोलवलं जाऊ ना, कशाला जायचं. पण ते तसेच ते भांडतात आमच्याशी, मला बोलवलं का नाही. त्यांच्या जोडीला जिल्हा उपाध्यक्ष आमचे आहेत, ज्या शूटिंग करतात या ठिकाणी कार्यक्रमाची, आदरणीय मिरके साहेब, प्रवीणजी मिरके हे उपाध्यक्ष ठाणे जिल्ह्याचे, सरचिटणीस या ठिकाणी बसलेले आपल्यासमोर आताच त्यांनी काही या ठिकाणी माहिती दिली प्रचाराची. ते महेंद्र आपले सॉरी शैलेंद्रजी पवार साहेब ते ठाणे जिल्ह्याचे महासचिव आहेत आणि कार्यालयीन प्रमुख जे सगळ्यांना संपर्क करण्यासाठी आणि काही कार्यक्रम कोणाचे काही प्रॉब्लेम असेल किंवा काय त्याचे आदानप्रदान करण्यासाठी या ठिकाणी कांबळे साहेब उपस्थित आहेत, विनायकजी कांबळे, ते जिल्ह्याचे कार्यालय प्रमुख आहेत. आणि डोंबिवलीची या ठिकाणी जी काही टीम तयार करायचं काम आपलं सर्व काम सांभाळून, कुटुंब सांभाळून आनंदजी नवसागरे करत आहेत. ते मला खरोखर एक आश्वासक गोष्ट आहे की येत्या काही दिवसामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये, निवडणुकापर्यंत ही जी ठाणे आणि डोंबिवलीची जिल्ह्याची कार्यकारिणी 100पर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे रजिस्ट्रेशन सुद्धा करायचं काम सुरू आहे. कार्यकर्ते बोर्डावरती रजिस्टर होणं गरजेचं आहे, त्याचं सुद्धा काम त्यांचं थांबलेलं नाही आणि ते चालू आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना त्यांच्या वतीने सुद्धा एक अभिनंदन करतो, आपले आभार व्यक्त करतो. माझ्याकडे जी काही आता नवीन न्यूज आलेली आहे, ती न्यूज अशी आहे की आपले आंबेडकर हे 16 तारखेला नितीश कुमार जे आहेत बिहारचे मुख्यमंत्री, त्यांना जाऊन भेटणार आहेत. त्यांना घाम फुटलेला आहे आधीच, फक्त त्यांना जाहीर झालं, कळलंय की बिहारच्या मुख्यमंत्र्यांना नव्हे सगळ्या मंत्रिमंडळाला घाम फुटलेला आहे आणि त्या घामाचा वास मोदीपर्यंत गेलेला आहे. मोदी सुद्धा हादरले आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या घामाचा वास यायला आता काय खरं नाही. बाबासाहेबांचे नातू डॅशिंग या ठिकाणी आता पोहोचताय.
आणि महाबोधी महाविहार ताबडतोब मोकळं करा, मुक्त करा म्हणून ठणकावून सांगायला त्या ठिकाणी गेलेले आहेत. मी इथले भारतीय बौद्ध महासभेची मंडळी बसलेली आहेत, समता सैनिक दलाची मंडळी बसलेली आहे. कदाचित बौद्धजन पंचायत समितीची मला वाटतं आपण त्यांचा सुद्धा आपला संपर्क झालेला आहे. अतुलजी जाधव आहे, ते डोंबिवलीमध्येच राहतात, तुम्हाला नंबर मी देईन. ते या ठाणे जिल्ह्याचे गटप्रमुख आहेत, गटप्रतिनिधी म्हणतात पंचायत समितीमध्ये बौद्धजन पंचायत. माझा संपर्क आहे, माझं बोलणं चालू आहे, त्यांच्या सभा मिटिंग चालू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चाचा प्रचार जे स्वतः अतुलजी साळवे साहेब करत आहेत. अतुल साळवे, लक्षात ठेवा, मी नंबर देतो तुम्हाला जाता जाता. त्यांचा माझा संपर्क चालू आहे. यानंतर कल्याणमध्ये जे ऑफिस आहेत आपले भारतीय बौद्ध महासभेचं जे मुख्यालय आहे, आदरणीय विजयजी गायकवाड साहेब, त्यांना आपण पत्र दिलेले आहे जिल्ह्याच्या वतीने. त्यांनी सुद्धा काम चालू केले, शाखा शाखांवरती प्रचार करण्याचं त्यांनी सुद्धा काम सुरू केलेलं आहे. बसलेलं कोणी नाही. आणि समता सैनिक दल सुद्धा कामाला लागलेला आहे. समता सैनिक दलाला सुद्धा गायकवाड साहेबांनी आदेश दिलेले आहेत. त्यामुळे या ठाणे जिल्ह्यामधून चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त लोक जाऊन आनंदराज साहेबांना सॅल्यूट केल्याशिवाय राहणार नाही या मोर्चाच्या निमित्ताने. आणि हा मोर्चा याच्या पाठीमागे अगदी 2, 3, 4 कारण आहेत. मी किती वेळ बोलू शकतो? हरकत नाही, म्हणजे वेळेचं. तर बौद्धावर अन्याय, बौद्धावर अत्याचार म्हटलं दिलेली मोर्चाला, त्याला 2, 3, 4 कारणं आहेत. हा मोर्चा हे आपला आद्य कर्तव्य आहे, कारण आपली जी अस्मिता आहे, जी अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली जागृत केलेली आहे. अरे या भूमीवरती आम्हाला पाय ठेवायला जागा नव्हती, थुकायला जागा नव्हती, पाठीमागे झाडू होता आणि गळ्यात मडकं होतं. हे सगळं तोडून फोडून जगाशी नाळ जोडण्याचं काम बाबासाहेबांनी आपल्याला केलं. बाबासाहेबांनी ती नाळ जोडून दिलेली या जगाशी आणि जग आपल्या पाठीशी उभं आहे. तुम्ही एकटे दुकटे नाही आहे, फक्त तुम्हाला बौद्ध म्हणावं लागेल. मागासवर्गीय आणि दलित म्हणता येणार नाही. स्वतःला दलित म्हणून घेऊ नका. आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांचं सांगणं आहे, आपल्या महामाता आहेत त्या, या महामाता जे आपल्या पूर्वज आहेत त्यांच्याच मालिकेमध्ये या आपल्या महामाता आहेत. त्या महाबोधी विहाराचं आंदोलन 12 फेब्रुवारीपासून चालू झालेलं आहे, 12 फेब्रुवारी. आणि भारतीय बौद्ध महासभेचं इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यामध्ये. भारतीय बौद्ध महासभा जी आहे भारतीय लेवल म्हणजे नॅशनल लेवलची, आपली भारतीय लेवलची, त्यांचं आणि भिक्खू संघाचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि लामा जो संघ आहे, लामा जे पूर्व भारत पहिल्यापासूनचे जे बौद्ध लोक आहेत त्यांचं, अशा 3 संघटनांनी एकत्र येऊन 12 फेब्रुवारीपासून हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्याचा प्रचार, त्याचा वडवानल ज्याला आपण म्हणतो, तो इतका वाढत चाललेला आहे, तर जागतिक लेवलला हे आंदोलन गेलेलं आहे. त्यामुळे भारतीयांना मागं पडता येणार नाही. मुद्दा एक, आंदोलनाचं कारण मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, आनंदराज साहेबांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा, सगळ्या नेत्यांपेक्षा पहिला मोर्चा आनंदराज साहेबांनी जाहीर केलेला आहे. बाकी बाळासाहेबांनी 16 तारखेला सर्व तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडीने त्यांनी निवेदनं देऊन मोर्चाने जाऊन त्यांनी काम केलेलं आहे त्यांचं. आता त्यांचा मोठा दणका तो नितीश कुमार ते डायरेक्ट या देशाच्या ज्या काही महामहिम आहेत राष्ट्रपती मुर्मू मॅडम, त्यांना सुद्धा नंतर बाळासाहेब जाऊन भेटणार आहेत. मग हा शेवटचा दणका असेल कधी? 16 तारखेला. त्याच्या आधी 5 तारखेला हा आपला मोर्चा आहे. या मोर्चाचं आणि वैशिष्ट्य असं आहे, हा मोर्चा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण यशस्वी केला, सक्सेस केला, तर या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर या देशातल्या इतर जे विरोधी पक्ष आहेत त्या पक्षांची दातखीळ बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बहुसंख्येने निघायचं आहे आणि आनंदराज साहेबांचे हात मजबूत करायचे आहेत. तर आनंदराज साहेबांचे हात मजबूत झाले म्हणजे तुमचे आमचे हात मजबूत होणार आहे. कारण कल्याण डोंबिवलीमध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे असतील, तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना ही संधी आहे की या मोर्चामध्ये सामील होऊन आपल्याला हे आपले जे प्रतिबिंब आहे हे आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. आपला पक्ष मजबूत झाला, आपला नेता मजबूत झाला तर आम्ही सक्षम होणार आहोत, आम्ही मजबूत होणार आहोत. आणि अनेक त्याच्यामध्ये फक्त निवडणुकाच नव्हे तर आपल्या शेजारी पाजारी जातीवादी लोक सुद्धा राहतात, आजूबाजूला जातीवादी लोक राहतात. आपल्या हातात मोबाईल आहे, मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपमधून आपण बाबासाहेबांच्या बद्दल काही जर माहिती पाठवली, सम्राट अशोकाच्या बद्दल माहिती पाठवली, बुद्धाच्या बद्दल माहिती पाठवली, त्यांच्या मनाला जलन होतं. जलन झाल्यानंतर व्हॉट्सअपवरती आपल्याला धमक्या येऊ शकतात. मग त्यासाठी सुद्धा या मोर्चाची आवश्यकता आहे की नाही? मग हा मोर्चा मजबूत जर झाला, मोठ्या प्रमाणात सक्सेस झाला, तर या जातीवाद्यांना तुमच्याकडे आडव्या नजरेने बघण्याची सुद्धा हिंमत होणार नाही. याच्यासाठी सुद्धा हा मोर्चा सक्सेस होणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगेल, ही अनुकंपा कशी आहे बघा. अनुकंपा तुम्हाला माहिती आहे, नोकरी मिळाल्यानंतर, आपल्याला नोकरी मिळाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला अधांतरी मृत्यू, त्या व्यक्तीला त्याच्या नोकरीवरती अनुकंपा मिळते ना, म्हणजे नोकरीमध्येच अनुकंपा नाही आहे. बाबासाहेबांनी की अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे, अजून त्याची मुक्ती झालेली नाही आहे. अनेक भिक्खू संघ मोठे मोठे लयाला गेले, त्यांचे म्हणजे वृद्धत्वातून त्यांचा महानिर्वाण पण झालेला आहे, पण अजून लढा संपलेला नाही. पण आता हा शेवटचा टप्पा आहे, हा शेवटचा टप्पा आहे आणि आपल्याला याचं सातत्य ठेवायचं आहे. हा लढा लगेच संपणार नाही. आपला मोर्चा संपला म्हणजे आपलं काम संपलं असं होणार नाही. आपली हे महाबोधी विहार सोडवल्याशिवाय आपल्याला आता श्वास घ्यायचा नाही.
या श्वासाचा सुद्धा आपण विचार करायचा नाही आणि ते आंदोलन आपलं कायमचं स्वरूपी चालू राहणार आहे. आणि म्हणून हे आंदोलन तालुक्या जिल्ह्याचे पदाधिकारी बसून आम्ही पुन्हा एक नव्याने साहेबांची परवानगी घेऊन अशीच पत्रकं काढून अशा प्रकारचं हे काम सतत आता आपण हातात घेतलं पाहिजे. आणि जोडीला भारतीय बौद्ध महासभा, जोडीला पंचायत समिती, बौद्धजन पंचायत समिती, समता सैनिक दल हे मिळून काम करायचं आहे. आदरणीय भीमराव साहेबांनी आदेश दिलेले आहेत, जे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष ना, कार्याध्यक्ष आहेत, सॉरी साहेब, कार्याध्यक्ष आहेत, त्यांचे सुद्धा आदेश आहेत या मोर्चासाठी इन्व्हॉल्वमेंट समता सैनिक दलाला, भारतीय बौद्ध महासभेला त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि म्हणून आमचे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जायचं आहे. जे अजून जागरूक नाही या घराण्याच्या विषयी, त्यांना एक ना एक दिवस जाग आल्याशिवाय राहणार नाही. त्यांना ज्यावेळेला इतर ठिकाणी फटके बसतील आणि नंतर मग ते राजगृहाकडे वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही. पण पहिला मान हा तुमचा असेल, ते तुमच्याकडे पहिले येतील आणि आल्यानंतर ते माहिती देतील की आता आम्ही पण तुमच्यासोबत आहोत, आम्ही पण तुमच्या कारवामध्ये आता आम्ही राजगृहाकडे निघत आहोत, राजगृहाकडे आम्ही निघालो आहोत, हे बोलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अधिक खोलात न बोलता थोडीशी माहिती महेंद्र साहेबांनी दिलेली आहे की त्या ठिकाणी काय गडबड चालू आहे. त्या ठिकाणी गडबड अशी की कायदा 1949चा आहे, तो त्यावेळेला इंग्रजांच्या काळात बनलेला आहे, घटना लिहून तयार होती, पण इंग्रजांच्या काळात तो कायदा बनला. तो कसा बनला तर 1950ला घटना लागू झाली आणि घटना 1950ला लागू झाली, परंतु तो कायदा तसाची तसा त्यांनी ठेवला. बाबासाहेबांनी जे काही घटनेमध्ये कलम दिलेले आहेत ती जुने कायदे सगळे एका पेनाच्या नोकावरती सगळे रद्द, मनुस्मृती रद्द, इतर सगळे जे कायदे जे होते इंग्रजांचे कायदे ते सगळे रद्द. या संविधानाच्या मध्ये जे येणारे कायदे हेच कायदे प्रचलित राहतील. अशा प्रकारचा असताना सुद्धा तो कायदा रद्द झालेला नाही म्हणून आपण पेटलेला आहोत. आपल्याला नुसतं मुक्ती असा हा शब्द नाही, तर कायदा पहिला रद्द करा. आणि मग त्यामध्ये हे जे भटजी किंवा हे जे काही थोतांड करणारे जे लोक आहेत, कर्मकांड करणारे लोक, तिथून कसे हलत नाही ते मग बौद्ध इथले महाराष्ट्रातले बौद्ध बघतील, बिहारचे बौद्ध साईडलाच राहू द्या, पण महाराष्ट्रातले बौद्ध जाऊन तिथं ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. मी हे वरवरचं बोलत नाही, मी बाळासाहेबांच्या आधारावर बोलतो, कारण आम्हाला सक्षम नेतृत्व या ठिकाणी आहे या महाराष्ट्रामध्ये. बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर, आदरणीय आमचे आनंदराजजी साहेब आंबेडकर हे सक्षम नेतृत्व महाराष्ट्रात आहे आणि म्हणून आम्ही ते सक्सेस करू शकतो. इंदू मिल सक्सेस केलेली आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की इंदू मिल दर्जावर चढून, दरवाजावर चढून आतमध्ये उतरले आनंदराज आंबेडकर साहेब. आणि आतली गोष्ट तुम्हाला माहिती असेल म्हणून सांगतो आनंदराव, आतली गोष्ट माहिती असेल म्हणून तुम्हाला सांगतो, सक्सेस आम्ही होण्याचं कारण पण आहे.
आनंदराव साहेब त्या ठिकाणी सक्सेस झाले. ज्यावेळी ते दरवाजावरून चढले आणि चढल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांनी, जे काय डेप्युटी कमिशनर होते मुंबईचे, ते तिथं आले आणि इतरसुद्धा होते. इतर म्हणजे ज्या काय टीम असतात त्यांच्या पोलिसांच्या, फक्त मुंबई पोलीस नाही तर मला वाटतं आर्मीचे पण इतर काही असतात. तर पहिल्यांदा आदेश घ्यावे लागतात त्या कमिशनर, उपकमिशनर जे कोणी असेल तिथे उपस्थित, त्यांनी कमिशनर साहेबांना फोन केला आणि कमिशनर साहेबांना फोन केला तर कमिशनर साहेबांनी सांगितलं तिथल्या अधिकाऱ्याला, अरे तू काय बोलतोस, शूट ऑन शॉटच्या ऑर्डर, ते कोण आहे तुला माहिती आहे का? बाबासाहेबांचे नातू आहेत, बाबासाहेबांचं रक्त आहे. एक जरी गोळी त्यांना चाटून गेली, अख्खा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तू आता एकच काम कर. तर कोणतं काम कर? त्यांना संरक्षण दे. त्यांना झक मारून संरक्षण द्यावं लागलं आनंदराव साहेबांना. ही ताकद, ही आंबेडकरी ताकद आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे आमच्या इतर गटाचाटामध्ये हिंडणाऱ्या फिरणाऱ्या भावंडांना कधी कळणार नाही बाबासाहेबांची ताकद. अरे चला ना राजगृहाकडे, बाळासाहेबांचे, आनंदराव साहेबांचे हात मजबूत करा, भीमराव साहेबांचे हात मजबूत करा. कोण तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहेल ते आम्ही बघू. मग गल्ली गल्लीतला कार्यकर्ता बघितल्याशिवाय राहणार नाही, धावून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही ताकद मी या बाळासाहेबांच्या आणि आनंदराव साहेबांच्या जोरावर तुम्हाला सांगतो की ते विहार आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी कम्युनिटीबद्दल थोडंसं ओघवतं महेंद्र सरांनी सांगितलं. 4 बुद्धिस्ट आहेत मग जे चिवरमध्ये आहेत, पण ते 4 खरे असले आपल्या इतक्या माहीत नाही, कारण RSSने 1000 का 10,000 मला माहीत नाही आकडा, 1000 भिक्षू RSSने सोडलेले आहेत. त्यांचं खाता त्यांच्या पगारावर आहे, पण चिवर घालून आमच्यामध्ये फिरतायत आणि आपल्याला मिसगाईड करतायत. दारू पण पितात ते, त्याच्यानंतर तुम्हाला सिगरेटी पण फुकतात, पान पण खातात, चोरून खातात, पण उघड खात नाही. उघड खाल्ल्यानंतर हा बौद्ध समाज महाराष्ट्रातला कसा आहे त्यांना माहिती आहे. चिवर काढून घेतील आणि फटके देतील, आणि असे काही झालेले पण आहे घटना. आणि म्हणून ते घाबरून असतात. RSS तर पहिले घाबरतं. ही भीमसेना खतरनाक आणि कठीण आहे. आणि रस्त्यावरती आजही तुम्ही पाहता, परभणीपासून तर सगळीकडे रस्त्यावर हा फक्त बौद्ध समाज आहे. अजूनही लढतोय, संघर्ष करतोय. संघर्षाची हाक बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून आपण सगळे भगवान बुद्धाला शांतिदूत म्हणता, मी क्रांतिदूत म्हणतो. माझ्या भाषणात नेहमी क्रांतिदूत हा शब्द असतो, कारण अंधश्रद्धा कर्मकांडावर प्रहार करणे म्हणजे ही क्रांती आहे. माणसा माणसाला एकत्र भिडून ठेवण्यासाठी, एकत्र आणण्यासाठी, समतेचा व्यवहार करण्यासाठी ही क्रांती आहे. कारण इथली व्यवस्था जातीने उतरंड असलेली, एकमेकाला कमी लेखणारे, दलित लेखणारे आणि जातीमध्ये वाटणारी इथली व्यवस्था आहे. त्याला धडकपणे विरोध करणारी जी काही म्हणजे भावना आहे, हा जो विचार आहे, बुद्धाने दिलेली ही क्रांती आहे. शांती तर बुद्धाने दिलेली आहे, 10 पारमितामधली फक्त एक पारमिता आहे, पण क्रांतिदूत भगवान बुद्ध आहेत आणि क्रांती आम्हाला दिलेली आहे. आणि या महाराष्ट्रामधून बाबासाहेबांनी सगळ्यात आधी आम्हाला धम्म दिला आणि बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून नागपूरला दीक्षाभूमीवर जाऊन सगळ्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. मी अधिक जास्त वेळ घेणार नाही. त्या ठिकाणी चार आपले आहेत, आपल्या याच्यासाठी म्हणायचं की ते त्यांच्या अंगावर चिवर आहे, पण ते त्यांच्यावर मला संशय आहे. संशय याच्यासाठी आहे की त्यांनी स्वतःच्या शेती पोती गळगंज अशी संपत्ती कमवली. कारण हे लोक लाचार झालेले चौघजण असल्यामुळे निर्णय घेता येत नाही. मग ते जे काही ब्राह्मण आहेत त्या ठिकाणी बसलेले पाच का तर चार ब्राह्मण ऑलरेडी ते पंडे आहेत पूजा करणारे, आणि त्या ठिकाणी त्यांनी कर्मकांडसुद्धा सुरू केलेलं आहे. मी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने पर्यटनला गेलो होतो आणि पर्यटनला गेल्यानंतर पूर्ण काठमांडू हे ते सगळं आम्हाला जवळ 17 दिवसाचे आमची ती हे होती, म्हणजे यात्रा होती, धम्मयात्रा. त्यामध्ये मी तिथे गेलो ना तर मी एक म्हणजे ज्याला आपण म्हणतो कवी, आंदोलक कवी अशा प्रकारचा माझा स्वभाव असल्यामुळे तिथे पाहिलं. आपण ज्यावेळेस एंट्री करतो, एंट्री केल्यानंतर डाव्या उजव्या हाताला महाविहार आहे एंट्रीसाठी, आणि हा दरवाजा असा आहे. आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला शंकराचं मोठं मंदिर बांधून ठेवलेलं आहे या लोकांनी. शंकर, मी म्हणलं शंकराचं मंदिर इथं काय संबंध आहे? हा एवढा सगळा पट्टा, एवढं भगवान बुद्धाने इथे जे काही त्यांनी संबोधी प्राप्त केलेली आहे, इथं हे कधी आले याचा संबंध नाही. सगळ्यात जुनं हे सम्राट अशोकाने, ज्यांचे 5 तारखेला त्यांची जयंती आहे येथे, त्यांनी त्या ठिकाणी बांधलेलं आहे. भगवान बुद्धाच्या शंकर, मी म्हणलं शंकराचं मंदिर इथं काय संबंध आहे? हा एवढा सगळा पट्टा, एवढं भगवान बुद्धाने इथे जे काही त्यांनी संबोधी प्राप्त केलेली आहे, इथं हे कधी आले याचा संबंध नाही. सगळ्यात जुनं हे सम्राट अशोकाने, ज्यांचे 5 तारखेला त्यांची जयंती आहे येथे, त्यांनी त्या ठिकाणी बांधलेलं आहे. भगवान बुद्धाच्या नंतर 200-250 वर्षांनी त्याची उभारणी केलेली आहे आणि 84,000 लेण्या कोरलेल्या आहेत सम्राट अशोकाने. त्या हिसाबात इतिहासात मी जाणार नाही. हे देवळं कसे काय इथे आले, ही मला खूप म्हणजे भयंकर अशी चीड उत्पन्न करणारी गोष्ट होती. मला खूप चीड आली त्यावेळेला. पण काय करणार, एकटा काय करू शकतो? माझ्या कवितेप्रमाणे मी सांगू शकतो की माझा आवाज तोकडा पडतो, सगळ्यांपर्यंत जाण्यासाठी आवाज तोकडा पडतो. आता या सभागृहामध्ये आपण सगळे ऐकतात माझा आवाज, की मला चीड येते या गोष्टीची, पण ती घडी आलेली. माझं स्वप्न जे आहे साकार होताना मला दिसतं. सगळ्यात जास्त आनंद मला होतोय की महाबोधी विहार मुक्त होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या नजरेसमोर आपल्याला बघता येईल या जिवंतपणी. मी म्हणत नाही की आपण मेल्यानंतर ते होईल, नाही, या जिवंतपणीच आपल्याला बघायचं आहे. आम्हाला महाविहार आमचं मुक्त झालेलं पाहिजे आणि ते झालंच पाहिजे. आणि त्याची पुढची पण खेळ म्हणजे पुढचं पण आंदोलन मी तुम्हाला सांगून ठेवतो जाता जाता की त्या विहारामध्ये ते 4 लोक आहेत आणि त्या 4मध्ये म्हणजे टोटल 8 झाले. 9वा त्या 1949च्या काय म्हणजे 49 या 1949च्या कायद्यानुसार तिथला जिल्हाधिकारी असतो, तो पदसिद्ध अध्यक्ष म्हणून मानला गेलेला आहे. पदसिद्ध अध्यक्ष, त्याची निवड होत नाही, तो डायरेक्ट अध्यक्ष. कोणी पण असू द्या, तो जिल्हाधिकारी असला की तो डायरेक्ट अध्यक्ष असतो. मग त्यांची मिलीजुली असते या 4 भटजींची, आणि तो पण ब्राह्मणच असतो. जिल्हाधिकारी आता कोणतरी इथं सांगितलं की आपली माणसं तिथे नाही, मला वाटतं पवार साहेबांनी सांगितलं की आपली माणसं तिथं नाही पोहोचलेली. तुम्ही सांगितलं, कुठे सांगितलं ते बोर्ड वाचला ते तुम्ही सांगितलं का? हां, महेंद्र सरांनी सांगितलं की इथं बोर्ड वाचले की कर कर नाव आहे सगळे, तर या देशाला त्यांनी कर कर लावलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर हे मोडून टाकायचं जर असेल आपल्याला तर आपली मुलं शिकली पाहिजे, चांगल्या मोठ्या पदावर गेली पाहिजे. आणि ते जे जे आहेत सत्तेमध्ये बसलेले सगळे जे काही बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे चार स्तंभ दिलेले, चारही स्तंभावर त्यांनी कब्जा केलेला आहे, चारही स्तंभावर कब्जा केलेला आहे. आणि ते महत्त्वाचे घटनेचे स्तंभ कोणते? ज्युडिशरी म्हणजे कायदा, तिथे सुद्धा ब्राह्मण बसलेले आहेत. आता सध्या जे काही न्यायमंडळ आहे म्हणजे घटना मंडळ जे आहे त्या मंडळामध्ये आपल्या लोकसभेमध्ये सगळे मनुवादी आणि ब्राह्मणवादी बसलेले आहेत. सचिव लेवलला सगळे तेच आहेत. लिटरली एंट्री म्हणजे फक्त कुणाला कॉल न देता त्यांच्या मर्जीने आणि गेल्या या 10 वर्षामध्ये जवळजवळ 250 ते 300 सचिव चेंज केले. आणि त्याच्यामध्ये नुकसान कोणाचं होतं आहे? इथल्या ओबीसींचं. पण ओबीसींचा अकलेचा टाळा बंद झालेला आहे आणि चावी समुद्रात फेकून दिलेली आहे. पण त्यांना आम्ही सांगतो, ओबीसीना सुद्धा आम्ही समजावून सांगतो, आमचे बरेच मित्र आहेत की तुमचा अकलेचा टाळा बंद आहे ना, चावी आमच्याकडे आहे, बाबासाहेबांनी आमच्याकडे देऊन गेलेले आणि ती चावी आहे, त्या चावीचं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, भगवान बुद्ध, चार्वाक, ही सगळ्या ह्या चाव्या आहेत. अरे घ्या ना तुम्ही, टाळा खोला ना तुमचा अकलेचा, वाचा टाळे, तुमच्या अकलेचा टाळा उघडेल आणि तुम्ही हे सगळं वाचाल आणि तुमचा खरा इतिहास तुम्हाला कळेल, ब्राह्मणाने तुम्हाला किती गुंफून ठेवलेलं आहे धार्मिक कर्मकांडामध्ये. आणि तुम्ही तिकडे घुसला आणि तुमच्या सगळ्या जागा लाटल्या ना तिकडे सत्तेमध्ये. आता त्यांचं आरक्षण सुद्धा नाही आहे, कोर्टामध्ये सडत पडलेलं आहे, तारखा मिळत नाहीये, त्यांना आरक्षण नाही, नगरपालिकेच्या निवडणुका होत नाही का? कारण अजून त्यांचं आरक्षण डिक्लेअर झालेलं नाहीये. या देशामध्ये बहुजनां ओबीसीमध्ये इतका ते बहुसंख्यक आहेत, त्यांची जनगणना होत नाहीये, इतका मोठा प्रश्न आहे. पण महाविहारासाठी बौद्ध समाज हा एकत्र येऊन हा लढा उभारतोय, तो सक्सेस. बहुजन म्हटलं का आता बाकीचे लोक ना, हे ब्राह्मण लोक त्यांना फितवतात, फसवतात. काय म्हणतात बहुजन म्हणजे ते ते होते महार नाही का पूर्वीचे, आता बौद्ध झाले, त्यालाच बहुजन म्हणतात. पण त्यांना माहीत नाही बहुजन, भगवान बुद्धाने बहुजनाचा किती मोठा विस्तार अर्थ दिलेला आहे. बहुजन म्हणजे सगळे 85% हे त्यांना ते माहीत नाही आहे, त्यांना काहीच माहीत नाही आहे. आणि दलित त्यांना म्हणजे बौद्ध म्हणजे हेच दलित. अरे दलितमध्ये 115 जाती आहेत, या देशामध्ये 155 जाती आहेत, 115 महाराष्ट्रात आहेत, आमच्या तर 115वी जात आहे जी महार ते चार गटामध्ये केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने बुमरँग केलं जातं, अनेक शब्दाचे अर्थ चुकीचे सांगितले जातात. ही ब्राह्मणी व्यवस्था मीडिया ताब्यात घेतलेला आहे. हे चार जे स्तंभ आहेत त्यांनी सडवून टाकलेले आहेत. त्यामुळे यांना उद्ध्वस्त करायचं असेल, यांना ब्राह्मणी व्यवस्थेला नष्ट करायचं असेल तर आपल्याला पावला पावलावर जागृत राहावं लागणार आहे. संघर्ष आपल्यालाच करायचा आहे आणि रस्त्यावर आजच आपणच आहोत. जरा विचार करा, टीव्हीला दाखवत नाही, सोशल मीडियावर तुम्ही पाहताय कोणता समाज रस्त्यावर आहे, सांगा कुठला समाज रस्त्यावर आहे? अहो, मुसलमानांना एवढे टार्गेट करतात ते RSSवाले आणि भाजपवाले, मुसलमान सुद्धा रस्त्यावर नाही, तो घाबरू नये, इतका घाबरू नये की विचारता सोय नाही. आणि त्याला साथ कोण देते? मुसलमानाचे मोठे मोठे लोक, खासदार अमुक तमुक सगळे मिलीजुली करतात. आणि मुसलमान बिचारा गरीब सामान्य जो इथला पूर्वी हिंदू होता तो त्यांना वैतागून तो मुसलमान झालेला आहे. पण बाबासाहेबांनी आपल्याला, आपण लढाऊ होतो त्यावेळेला महार होतो, बाबासाहेबांनी बौद्ध धर्म आपल्याला दिला, कुठला धर्म दिलेला नाही. म्हणून बौद्धांची ताकद आपण लढाऊ समाज होतो ती दिली पाहिजे. आणि मग निर्णय ज्या वेळेला त्या महाविहाराच्या संदर्भात येतात, परदेशांमधून मोठ्या प्रमाणात फंड येतो. कोणाकडे बघून? बुद्धाचं स्थान बघून आणि बुद्धाची जी काय संबोधी त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून हे बघून हे बघून त्या ठिकाणी परदेशातून फंड येतो. आणि हा फंड हे कुठे वापरतात? देवळांमध्ये. ऐका, हा महत्त्वाचा टॉपिक आहे. देवळांमध्ये वापरला जातो हा फंड. आणि म्हणून आपल्या वरिष्ठ लोकांना हे कळालेलं आहे की हा फंड वाया जातोय, तर पुढचं आंदोलन आपलं काय असेल तर महाबोधी आम्ही संपवतोय. महाबोधी महाविहार ताब्यात आल्यानंतर परदेशातला येणारा जो फंड आहे हा फंड युटिलाइज करण्यासाठी बाळासाहेबांच्या माध्यमातून, आनंदराव साहेबांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. शाळांसाठी आणि दवाखान्यासाठी हा वापरला पाहिजे संपूर्ण देशभर. हे सुद्धा आंदोलन आपल्याला नंतर करावं लागणार आहे. हा फंड आपल्याला यूज झाला पाहिजे सगळ्यांसाठी. आज आपण आंदोलन करतोय, तुम्हाला माझा काय फायदा आहे, मला काय होणार आहे, मला काय मिळणार आहे? तुम्हाला सुद्धा ते दवाखाने आणि शाळा, कारण शाळा इतक्या मागण्या होणार आहे या RSSने आणि भाजपच्या सरकारने अजून जर राहिले ना, तुम्हाला शाळा शिकायला मिळणार नाही, मागण्या होणार आहे. प्रायव्हेटायझेशन चालू आहे, तुमच्या ज्या सरकारी शाळा बंद करायला लागले, जवळजवळ 16 आहे 60,000 65,000 शाळा महाराष्ट्रातल्या बंद झालेल्या आहेत. म्हणून शाळासुद्धा महाबोधी विहाराच्या निधीतून तयार होतील आणि दवाखानेसुद्धा तयार होतील. हे करायचं असेल तर मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये, महामोर्चामध्ये सामील व्हा. जास्त झाले तर महामोर्चा होईल आणि कमी झाले तर मग त्याला आम्हाला मोर्चाच म्हणावं लागेल. महामोर्चा बनवायचा असेल तर तुमच्या आमच्या हातामध्ये, आणि तो यशस्वी करा. आणि आपण आनंदराव साहेबांच्या माध्यमातूनच आपले हात मजबूत करा, पक्ष मजबूत करा आणि इथले जे विरोधी पक्ष आमच्याकडे वाकड्या नजरेने बघतात त्यांना सुद्धा दणका द्या की आता काय खरं नाही आणि आता आपल्याला पळता भुई थोडी व्हावी लागणार आहे. हे चोर चिटर बसलेले आहेत इथं महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये, जे EVMचा घोटाळा करून त्या ठिकाणी गेलेले आहेत, यांना सुद्धा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी व्यक्त करतो आपल्यासमोर. आणि मोठ्या संख्येनं आपण या मोर्चामध्ये 5 तारखेच्या 5 एप्रिल राणीच्या बागेच्या इथे सगळ्यांनी जमायचं आहे. इथून आपण 11ला जरी निघाले तर 12 वाजेपर्यंत तिथं तुम्ही पोहोचाल. तेवढा वेळ आपल्याला भरपूर आहे. एका ठिकाणी थांबा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन झेंडे आणि पंचशिलेचे झेंडे मफलर टाकून गळ्यामध्ये इथं या आणि तिथून चालत आपण आझाद मैदानात जाणार आहे. नंतर आपलं जे काही शिष्टमंडळ आहे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आनंदराव साहेबांच्या नेतृत्वाखाली ते जाणार आणि तिथे जे मुख्यमंत्री असेल किंवा इतर कोणी असेल त्यांना ते निवेदन देणार आणि त्या निवेदनावरती राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि नितीश कुमार यांना त्याच्यावरती डायरेक्शन असेल, त्यांना ते आपलं पत्र जाणार आहे. एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.